ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दिघा ईश्वरनगर येथील आय जी ज्वेलर्स दुकानात चोरी करण्यासाठी घुसलेल्या चौकडीला रबाळे एम I D C पोलिसांनी मंगळवारी पहाटे रंगेहात पकडले. दानिश शमीद अन्सुरी, मोहम्मद साहेब अली सैफुल शेख, मोहम्मद आसिफ नबी अहमद कुरेशी व मोहम्मद मुस्तफा बेहरची शेख अशी या चौघांची नावे आहेत. चोरट्यांनी गुन्ह्यात वापरलेली कार, गॅस व ऑक्सिजनचे सिलेंडर, कटावणी व घरफोडीसाठी लागणाऱ्या विविध प्रकारचे हत्यारे जप्त केली. कळवा येथे राहणाऱ्या भवरलाल चौधरी यांचे दिघा ईश्वरनगर आय जी ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. सोमवारी रात्री भवरलाल नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले. मंगळवारी पहाटेच्या सुमारास चौघे कारने आले आणि दुकान लुटायला गेले. त्यांनी नंबर प्लेट नसलेली कार दुकानासमोर उभी केली व दुकानाच्या लोखंडी जाळीचे कुलूप तोडून दोघे दुकानात शिरले. इतर दोघे बाहेर थांबले. यावेळी रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सपोनी नितीन कुंभार व त्यांचे सहकारी गस्त घालत असताना आय जी ज्वेलर्स दुकानासमोर नंबर प्लेट नसलेली कार संशयितरित्या उभी असल्याची आढळली. पोलीस तेथे गेले व त्यांनी पाळतीवर असलेल्या दोघांना ताब्यात घेतले. दुकानात दागिने चोरण्यासाठी गेलेल्या दोघांना दागिनेसह ताब्यात घेतले. त्यानंतर पोलिसांनी चौघांना ताब्यात घेत कार, गॅस व ऑक्सिजनचे सिलेंडर, कटावणी व घरफोडीसाठी लागणारे विविध प्रकारचे हत्यारे जप्त केली आहेत.